अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची येथील स्मशानभूमीमध्ये मध्यरात्री अघोरी पूजा करणाऱ्या फरार मांत्रिकासह अन्य एकास ताब्यात घेतले. तर त्याच्यासाठी पूजा केली तो आजारी असल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात अडचण निर्माण होण्याची शक्यता सोशल मीडियावर आजार बरा होणारी रील्स पाहून ही पूजा केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले असून गुरुवारी आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यामध्ये येणार असल्याचे तपास अधिकाऱ्यांनी सांगितले. शिरोली गावातील स्मशानभूमीत अघोरी पूजा करून बाटलीमध्ये आत्मा बंद केला असून 2 दिवसात त्याचे रिझल्ट मिळतील असे मांत्रिक किशोर लोहार बोलत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा viral झाल्याने परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सर्व स्तरातून होत होती. त्यानुसार शिरोली पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. या घटनेपासून फरार मांत्रिकाचा शिरोली पोलीस शोध घेत असताना आज किशोर लोहार शिरोली पुलाची येथे घरी सापडला. तर व्हिडिओ चित्रीकरण करणारा मौसम अभिजित पूर्ण नाव समजू शकले नाही, यालाही ताब्यात घेतले. पण ज्याच्यासाठी पूजा केली तो रमेश गावकर याला अद्यापही ताब्यामध्ये घेतले नाही. गावकर व किशोर लोहार यांची ओळख शिरोली सांगली फाटा येथे झाली. गावकर हे 6 वर्षापासून पायाच्या आजारामुळे त्रस्त होते. अनेक उपचार करून देखील तो आजार बरा होत नसल्याने ते हतबल झाले होते. सांगली फाटा येथे गावकर व लोहार यांची प्रवासादरम्यान ओळख झाल्याने विचारपूस लोहार याने स्मशानभूमीमध्ये अशा प्रकारची पूजा केल्याने आजार बरा होतो असा मी सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिला आहे आणि मी एक पुजारी असून अशा प्रकारची पूजा मी करतो असे सांगून गावकर यास 27 ऑक्टोबरच्या दरम्यान शिरोली स्मशानभूमीमध्ये बोलावून ही पूजा केली. त्याचा व्हिडिओ चित्रीकरण मोसम अभिजित यास करण्यास सांगितले होते. त्यानुसार अभिजित याने व्हिडिओ चित्रीकरण करून तो अन्य लोकांना पाठवल्याने या पूजेचे गुपित पुढे आले. आज किशोर लोहार व मोसम अभिजित या शिरोली पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी करत आहेत. या चौकशी दरम्यान अन्य पूजेचे गुपित पुढे येण्याची दाट शक्यता झाली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.